रोपळे येथील 21 घरकुल लाभार्थ्यांना सरकारी जागेवर मालकी हक्क, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटोळे यांच्या प्रयत्नात यश. भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना मूल्यविहित सरकारी जागेचे वाटप करण्यात येते, असा नियम ग्रामपंचायत कायद्यामध्ये अस्तित्वात असूनही पुराव्याच्या अभावी आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या दप्तर दिरंगाईमुळे नागरिकांना याचा फायदा होत नसल्याने पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटोळे यांच्या अथक प्रयत्नातून 21 कुटुंबांना जागा मालकी हक्क मिळाला. याचा आनंद घरकुल लाभार्थ्यांनी दीपावली अगोदरच दीपावली उत्सव साजरा केला. प्रत्येक गावात सरकारी जागेवर अतिक्रमण करून वास्तव्य करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करून वास्तव्य करणाऱ्या कुटुंबाच्या नावे जागा करण्यात याव्यात, असा शासन निर्णय सन 2018मध्ये राज्य शासनाने काढला होता. परंतु याची अंमलबजावणी स्थानिक अधिकाऱ्यांकडून झाली नसल्याने सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्वच पंचायत समिती कार्यालयांना घरकुल धारकांच्या नावे सरकारी जागा त्यांच्या नावे लावण्यात याव्यात असा आदेशाचीही गावोगावी अंमलबजावणी झाली नाही. रोपळे गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटोळे यांनी या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे धाव घेतली आणि 21 घरकुल कुटुंबधारकांना सरकारी जागेची मालकी हक्क मिळवून दिला. सरुबाई हरिबा खारे, सखुबाई मोहन कांबळे, केशर मच्छिंद्र पाटोळे, सिनू बाबू चंदनवाले, कुमार गणपत वाघ, दादा अण्णा पाटोळे, तानाजी गजेंद्र कांबळे, पांडुरंग कृष्णा कांबळे, दत्तात्रय सुखदेव खरे, भिका येताळगाडे, भारती युवराज कदम, किशोर विठ्ठल खारे, सय्यद मोहम्मद शेख, बाळू बाबूराव चंदनवाले, अण्णा भगवान पाटोळे, बाळू परशुराम पाटोळे यांना याप्रमाणे 21 घरकुल कुटुंबधारकांना प्रत्येकी 500 चौरस मीटरप्रमाणे सरकारी जागेवर मालकी हक्क अशोक पाटोळे यांच्या प्रयत्नातून मिळाला.